अलंकापुरीत हनुमान जन्मोत्सव नामजयघोषात साजरा. आळंदी, अर्जुन मेंदरकर. श्री मारुती देवस्थान ट्रस्ट गोपाळपूर, श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी, श्री हजेरी मारुती मंदिर ह्यासह आळंदी परिसरात विविध ठिकाणी श्री हनुमान जन्मोत्सव सोहळ्याचे प्रथा परंपरेचे पालन करीत धार्मिक मंगलमय वातावरणात श्रींचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. भाविकांनी श्रीच्या दर्शनास रांग लावून दर्शन घेतले. संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात मारुती जन्मोत्सवानिमित्त मालक बाळासाहेब हरपळेकर यांच्या वतीने बाळासाहेब शेवाळे महाराज यांनी कीर्तन सेवा केली. यावेळी व्यवस्थापक माऊली वीर, उपव्यवस्थापक तुकाराम माने, ज्ञानेश्वर पोंदे, संजय रणदिवे, सोमनाथ लवंगे आदीसह भाविक वारकरी उपस्थित होते. प्रथांचे पालन करीत माऊली मंदिर, श्री शनी मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सव साजरा झाला. भाविकांनी श्रीच्या दर्शनास गर्दी केली. यावेळी मानकरी यांना देवस्थानतर्फे नारळ प्रसाद वाटप झाले. गोपाळपुरातील वैभव असलेले श्री मारुती देवस्थान ट्रस्ट संचलित श्री मारुती मंदिरात श्री हनुमान जन्मोत्सवाचे आयोजन 18 ते 24 एप्रिल ह्या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमाचे सप्ताहात आयोजन करीत उत्साह साजरा करण्यात आला. ह्यात काकड आरती, अभिषेक, विष्णू सहस्त्रनाम, श्री ज्ञानेश्वरी पारायण, भजन, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन आदी कार्यक्रमाचा समावेश होता. श्री हनुमान जन्मोत्सव दिनी पहाटे 5 ते 7 ह्या वेळेत श्रींच्या जन्मोत्सवावर आधारित कीर्तन सेवा, अभिषेक, महाप्रसाद वाटप करण्यात आल्याचे विश्वस्त ज्ञानेश्वर मोरे यांनी सांगितले. श्रीच्या दर्शनास भाविकांनी गर्दी केली. ग्रामदैवत श्री हजेरी मारुती मंदिरात श्रीच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त जन्मोत्सवाचे कीर्तन सेवा गोविंद महाराज गोरे यांनी रुजू केली. गावकरी भजनी मंडळाच्या वतीने भजन सेवा, हरिनाम गजर झाली. अमोल महाराज जाधव यांचे वारकरी विद्यार्थी साधकाच्या वतीने हरिपाठ नाम जयघोषात झाले. यावेळी भाविक नागरिकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. श्रीच्या दर्शनात भाविकांनी गर्दी करून रांगा लावून दर्शन घेतले. यावेळी माजी नगराध्यक्ष राहुल चिताळकर पाटील यांच्यासह उपस्थित ग्रामस्थ, पदाधिकारी यांच्या हस्ते मान्यवरांसह देणगीदार यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पाचुंदे परिवाराच्या वतीने श्रींना चांदीचा हार अर्पण करण्यात आला. यावेळी गोविंद महाराज गोरे यांना मंडळाच्या वतीने मानपत्र प्रदान करण्यात आले. प्राध्यापक विजय गुळवे, गोविंद महाराज गोरे यांच्यासह देणगीदारांचा नवशिवशक्त तरुण मंडळ, ग्रामदैवत श्री हजेरी मारुती जन्मोत्सव समिती, समस्त आळंदीकर ग्रामस्थ यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. सुनील रणवडे, नितीन साळुंके, सुधीर कुऱ्हाडे, पंडित गुंडरे, विशाल वाहिले, एकनाथ वाहिले, अर्जुन मेंदरकर, उदय काळे, विठ्ठल गुंडरे, जालिंदर महाराज भोसले, पृथ्वीराज महाराज जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. इंद्रायणी नगर येथील इंद्रायणी मारुती मंदिरात धार्मिक कार्यक्रमांनी श्रींचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातून भाविकांनी मोठी गर्दी करून श्रीच्या दर्शन घेत महाप्रसाद घेतला. श्रीची पूजा, अभिषेक, सुरवसे महाराज यांची कीर्तन सेवा आदी धार्मिक कार्यक्रम उत्साहात झाले. नमामी इंद्रायणी प्रतिष्ठान अध्यक्ष गणेश रहाणे यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी मंडू बाबा पालवे, रवींद्र जोशी आदी उपस्थित होते. आळंदी नगरपरिषद पाणी पुरवठा केंद्रातील श्री मारुती मंदिरात श्रींचा जन्मोत्सव धार्मिक कार्यक्रम, पूजा, अभिषेक करीत साजरा करण्यात आला. यावेळी नागरिक, भाविक, नगरपरिषद कर्मचारी उपस्थित होते. येथील काळा मारुती जन्मोत्सव उत्साहात साजरा झाला. कीर्तन, पूजा, अभिषेक परंपरा झाले. यावेळी मुख्य पुजारी विलास वाघमारे, संकेत वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संतोष महाराज मोझे यांच्या वतीने बंद महाराज यांची सेवा, कीर्तन सेवा झाली. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे प्रमुख विश्वस्त राजेंद्र उमप, विश्वस्त भावत देखील उपस्थित होते. सालकरी पुजारी विलास वाघमारे, संकेत वाघमारे यांनी नियोजन केले. श्री हजेरी मारुती मंदिरात आळंदी नगर परिषद शिक्षण मंडळाचे माजी सदस्य अविनाश बोंदिया यांच्या वतीने लाडू महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी राजे ग्रुपचे विजयआप्पा पगडे आदी मान्यवर उपस्थित होते.